नमस्कार, Anushka's Homemade Recipe चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मँगो आईस्क्रीम. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे एका कढईमध्ये दीड लिटर दूध घेणार आहे. तुम्ही कोणतंही दूध घेऊ शकता. मी इथं अमूलचं दूध घेतलेलं आहे. गाईचं, म्हशीचं कोणतंही दूध चालेल. आपल्याला इथं क्रीमचं दूध नाही पाहिजे, साधं दूध घ्यायचं आहे. तर दुधाला उकळी आलेली आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये एक वाटी साखर घालणार आहोत. सारखं ढवळत राहायचं आहे दुधाला, नाहीतर दूध खाली लागते. तुम्ही पाहू शकता घट्टसर असं कंडेन्स मिल्क तयार झालेलं आहे त्या दुधाचं. आता आपण हे काढून थंड होण्यासाठी ठेवून देऊया. पंचवीस ते तीस मिनिटात हे कंडेन्स मिल्क तयार होते. मी इथे पाच आंबे घेतलेले आहेत साल काढून, ते नंतर कट करून घ्यायचे आहेत आपल्याला आणि मिक्सरच्या भांड्यात फिरवून घ्यायचं आहे. त्याच्यात पाणी न घालता आपल्याला पेस्ट करायची आहे याची. मी इथे एक भांड्यामध्ये एक कप व्हीप क्रीम घेतलेले आहे. ब्लेंडरच्या साहाय्याने आपल्याला व्हीप करून घ्यायचे आहे. इथे अर्धवटच व्हीप करून घ्यायची आहे क्रीम, जास्त घट्टसर नाही करायची सुरुवातीला. त्यानंतर आपण यामध्ये तयार केलेलं कंडेन्स मिल्क घालणार आहोत. वन फोर्थ कप पिठी साखर घातलेली आहे. त्यानंतर परत व्हीप करून घ्यायचं आहे आपल्याला. यामध्ये तयार केलेला आंब्याचा रस घालायचा आहे आणि परत व्हीप करून घ्यायचे आहे. पंचवीस ते तीस मिनटं लागतात पूर्ण व्हीप व्हायला.
तुम्ही पाहू शकता इथे आपली आईस्क्रीम तयार झालेली आहे. ती आता आपण एका भांड्यात काढून घेणार आहोत. मी इथे काचेचं भांडं घेतलेलं आहे. तुम्ही कोणतंही भांडं घेऊ शकता किंवा तुमच्याकडे आईस्क्रीमचा डब्बा असेल तर तोही घेऊ शकता. एकसारखे करून त्यावर आपण फॉईल पेपर लावणार आहोत. तुम्ही जर डब्बा घेतला तर त्याला पूर्ण झाकण लावून ठेवा. तुम्ही जर त्यामध्ये हवा जाऊन दिली तर त्यामध्ये बर्फ साठतो, त्यामुळे आईस्क्रीम खायला चांगली लागत नाही. तुम्ही पाहू शकता मी इथं पूर्ण हवा बंद केलेला आहे. त्यानंतर उरलेली आईस्क्रीम आपण ह्या आईस्क्रीमच्या डब्यात ठेवणार आहोत. ह्या डब्यामध्ये जर फ्रीजरची हवा जर गेली तर त्यामध्ये बर्फ साठतो. तुम्ही जर ही पूर्ण हवा बंद ठेवलं तर एकदम विकतच्या सारखे आईस्क्रीम तयार होते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा, त्यामुळे मी शेअर केलेली रेसिपी तुम्हाला सगळ्यात आधी बघायला भेटेल. आता खूप छान असे आईस्क्रीम तयार झालेले आहे.